नमस्कार मंडळी, आज आम्ही आलेलो आहे श्री स्वामी समर्थ यांच्या पावन चरणांनी पुण्य झालेली भूमी म्हणजेच अक्कलकोट या ठिकाणी. रात्रीचा प्रवास करून आता आम्ही उतरलो आहे थेट अक्कलकोट या रेल्वे स्टेशनवर. आता इथून पुढे आम्ही जाणार आहे श्री स्वामी समर्थ यांच्या वटवृक्ष मंदिराकडे. चला तर मग. अक्कलकोट रेल्वे स्थानकापासून श्री स्वामी समर्थ यांच्या मंदिरापर्यंत अंतर आहे ते म्हणजे 12 ते 13 किलोमीटर. नंतर आम्ही रेल्वे स्थानकातून बाहेर पडून मंदिराकडे जाण्यासाठी जे रिक्षा स्टँड आहे तिथे आम्ही गेलो. आता आमचा प्रवास सुरू झाला तो म्हणजेच थेट श्री स्वामी समर्थ यांच्या अक्कलकोट मंदिराकडे. सुमारे अर्धा तास रिक्षाने प्रवास करत आता आम्ही पोचलो आहे स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. सर्वप्रथम आम्ही गेलो स्वामी समर्थ मंदिर ट्रस्ट यांनी बांधलेल्या यात्री निवास ह्या इमारतीकडे. ह्या यात्री निवासामध्ये अनेक हॉल, वेगवेगळे रूम तुम्हाला अगदी अल्प दरामध्ये राहण्यासाठी मिळतात. यात्री निवासाच्या मुख्य द्वारातून आत गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम स्वामींचे दर्शन घडते. या हॉलच्या मध्यभागीच स्वामींची शेष नागावर आरूढलेली मूर्ती आहे. ती मूर्ती बघून अगदी सकाळच आपले मन अगदी प्रसन्न होऊन जाते. चला तर मग आता आम्ही निघालो आहे ते थेट स्वामी समर्थांच्या वटवृक्ष मंदिराकडे. तुम्ही आमच्याबरोबर स्वामींचे दर्शन घेण्यासाठी तयार राहा. आठवड्याच्या मधल्या वारी आल्यामुळे आम्हाला तितकी फारशी गर्दी मिळाली नाही व स्वामींचे दर्शन अगदी मनसोक्तपणे सुंदररित्या झाले.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हा आहे वटवृक्ष मंदिरातील आतला परिसर. ह्या मंदिरात प्रवेश करताच मन अगदी स्वामी चरणात लीन होऊन जाते.
वटवृक्षाखालील छोट्याशा मंदिरात स्वामींच्या पादुका ठेवलेल्या आहेत. त्या पादुकांना कान लावताच वेगवेगळ्या वाद्यांचे आवाज ऐकू येतात असे स्वामी भक्तांचा अनुभव आहे. ह्याच मंदिरात स्वामींची भव्य अशी प्रतिमा आहे. ही स्वामींची प्रतिमा 40,000 पंचमुखी रुद्राक्षांपासून साकारलेली आहे. ह्या मंदिरात मारुती मंदिर तसेच शिवपिंडही आहे. ह्या मंदिराच्या बाहेरील आवारात शिवछत्रपतींची मूर्तीही उभारण्यात आलेली आहे. ही मूर्ती अन्नछत्र मंडळाने उभारलेली आहे. त्याच मूर्ती शेजारी स्वामींची उभी असलेली भव्य दिव्य अशी उंच मूर्ती आहे. मग आम्ही स्वामींचे दर्शन घेऊन थोडीशी प्रसाद घेऊन पुढच्या प्रवासाला निघालो. परंतु भूक जास्त लागल्यामुळे सकाळचा थोडा नाश्ता करून आम्ही पुढच्या प्रवासाकडे निघालो. आणि आता आपला पुढचा प्रवास आहे ते म्हणजे कर्नाटकातील श्री क्षेत्र गाणगापूर.
चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची सोंगाटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.
तर आमचा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि गाणगापूर मंदिराचीही माहिती तुम्हाला अवश्य मिळेल.
कसा उलटतो फासा, कशी चाले नियती, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.